आज पुनश्च एकदा आमच्या आशिलास आज रोजी मेहरबान कोर्टात हजर केले होते, परंतु आमच्या आशिलाशी आम्ही ठामपणे बाजू मांडून आमच्या आशिलाचा MCR करून जामीन अर्ज मंजूर केलेला आहे.
आज रोजी मेहरबान न्यायालयामध्ये आमच्या आशिलाला हजर केले गेलेले होते. सदर आशिलाला आमच्या दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी अटक केली गेलेली होती. त्यांना त्यानंतर मेहरबान न्यायालयाने आजपर्यंत म्हणजे दिनांक 11 डिसेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडी दिलेली होती. आज रोजी मेहरबान न्यायालयामध्ये परत तिला हजर केल्यानंतर सरकारी पक्षाकडनं तिचा त्यांच्या वतीने युक्तिवाद करण्यात आला. त्यामध्ये आमच्या आशेलास जामीन देण्यात येऊ नये या प्रकारे मागणी केली गेली. त्यानंतर बचाव पक्षातर्फे मी ॲडव्होकेट प्रसाद सुपेकर व माझे सहकारी वकील मित्र ॲडव्होकेट शाहरुख शेख यांनी ॲडव्होकेट राणा खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी युक्तिवाद केला. तरी सदर युक्तिवादामध्ये बचाव पक्षातर्फे सांगण्यात आले की जो हस्तगत केलेला मुद्देमाल आहे याचं वर्णन आणि जो फिर्यादीमध्ये चोरी गेलेला मुद्देमाल आहे याचं वर्णन याच्यामध्ये तफावत आहे, हे कुठेही मिळून येत नाहीयेत, एक दुसऱ्याशी मॅच होत नाहीयेत. तसेच सदर आरोपीला या गुन्ह्यामध्ये आमच्या आशिलाला केवळ संशयास्पद अटक केली गेलेली होती, याच्या विरुद्ध कुठलेही ठोस पुरावे नव्हते. त्यामुळे मेहरबान न्यायालयाने आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून आमच्या आयशालाच आज रोजी जामिनावर मुक्त केलेले आहे.
नाद नको लागू, हे लढाई आपली वेगळीच आहे. हो, हा या अंधारामध्ये लढाई. आजचं तर रिश्ता मग भवाना खाती हाशेल पाहायचं ना. डरने की क्या बात है, ऊपर वाले मेरे साथ है. असं डायलॉग कर.
बाई, तू बस एक, तुझीच घेऊन एक.
नको नको.
तुझी नंतर घे, तुझीच घेऊन एक.
तिथंच होऊ दे. फक्त एवढं सांग बाई.
हेर लावते.
मी सांगून तुला सांगते.
ऐक ना, ऐक ना.
आता आरोप टाकू.
सांगते फक्त.
आता तुमच्यावरती आरोप झाले.
हा.
किती दिवस आत? काही आहे?
किती दिवस होते किंवा किती तारखेपासून?
किती दिवसापासून होते?
हा, त्या तारखेला अटक झाली. खोटे कोणी तीन त्याने केलं असं बोलले.
हा.
आता कट करून टाक. आज आम्ही बारा.
ते चालू आहे का इकडं पाहिजे?
नमस्कार, मी कोमल नागनाथ काळे. माझ्यावर जो गुन्हा दाखल झालता तो खोटा आहे आणि जो गुन्हा दाखल झालता तो खोटा आहे आणि त्याची चौकशी पुढे होईल.
जामीनवर आले, किती दिवस जामीनवर आले? आता आता कसं वाटतंय, कसं फील होतं घरी आले?
घरी आल्यानंतर काय वाटतं?
घरी आल्यावर आता घर आपल्या स्वर्गासारखंच वाटतंय. आता 15 दिवसानंतर घरी आल्यावर घरची चांगलीच परिस्थिती वाटते. जरा घरच्यांना थोडं टेन्शन पण होतं. आल्यानंतर आनंद झाला, त्यांचा आनंद बघून मला आनंद झाला.
तुझ्यावर अन्याय झाला असं वाटतं?
माझ्यावर अन्याय झालाय, अन्याय झालाय, पण ते परमेश्वर बघून घेईन. जे झालंय ते होईल, लवकरात लवकर समजून ते काय होतं नाही का.
तुझे जे महाराष्ट्रामधले जे रील स्टार तुझे चाहते होते, फॉलोअर होते, ते अगदी टकलावून होते नाही का? 200-200, 2-2 लाख फॉलोअर म्हणजे व्ह्यूज होते तुझ्या बातमीला. कदाचित तुला माहित नसेल आता, पण त्या चाहत्यांना काही नाही संदेश द्यायचे? जे चाहते होते ते बघत असतील ना, आता कोमल बाहेर आली, त्यांना काही संदेश देणार?
तर त्यांना फक्त एवढं सांगणार आहे की आपल्यावर जो गुन्हा दाखल झाला तो खोटा आहे. आणि मी 15 दिवस पोलीस कस्टडीमध्ये होते आणि आज तारीख आज 11 तारीख जामीन झाला माझा.
11.
आज 11 तारखेला जामीन झाला आहे. मी घरी आले आहे आणि जो गुन्हा होता तो खोटा आहे, त्याची चौकशी होईल.
आता जामिनावर बाहेर आल्यानंतर पहिलं रील कोणतं करणार आहे?
रील कोणतं करणार?
तो परवाला आपलं.
मेरी शान जिंदा है, मेरा रोब जिंदा है, कयामत भी आ गई तो क्या मेरा क्या बिगाड़ लेगी, अभी मेरा बाप जिंदा है.